जिजाऊ शैक्षणिक व सामाजिक संस्थेच्या वतीने क्रांतिकारक महिलांसाठी भव्य दिव्य कृतज्ञता सोहळ्याचे आयोजन. जिजाऊ शैक्षणिक व सामाजिक संस्थेच्या वतीने सर्व क्रांतिकारक महिलांचा संयुक्त जयंती साजरी करण्याचे औचित्य साधून कृतज्ञता सोहळा व या कार्यक्रमाचे आयोजन मोठ्या उत्साहामध्ये करण्यात आले होते. यावेळी हजारोंच्या संख्येने महिलांची प्रचंड उपस्थिती होती. या सोहळ्याचे आयोजन संस्थेचे संस्थापक अध्यक्ष निलेश सांबरे यांनी केले होते. ठाणे व पालघर जिल्ह्यामध्ये गोरगरिबांसाठी काम करणारी व सतत मोठमोठे सामाजिक उपक्रम राबवण्यात अग्रेसर असणारी जिजाऊ शैक्षणिक व सामाजिक संस्था झडपोली या संस्थेच्या वतीने भिवंडी येथील सुपेगाव अनगाव येथे भव्य दिव्य कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले होते. या कार्यक्रमामध्ये उत्कृष्ट कामगिरी करणाऱ्या माता भगिनींचा भव्य सत्कार व पुरस्कार सोहळा म्हणजेच कृतज्ञता सोहळ्याचे आयोजन करण्यात आले होते. या कृतज्ञता सोहळ्यासाठी ठाणे व पालघर जिल्ह्यातील हजारो महिलांनी आपली उपस्थिती दर्शवली. तर चला पाहूया या कार्यक्रमासंबंधी आपले मनोगत व्यक्त करताना व माहिती देताना काय म्हणाले जिजाऊ शैक्षणिक व सामाजिक संस्थेचे संस्थापक अध्यक्ष निलेश सांबरे.
मातोश्रीचा वाढदिवस साजरा करण्यामागे उद्देश इतकाच का प्रत्येक मातेचा वाढदिवस ही माझी एकट्याची आई नसून प्रत्येक मातेचा वाढदिवस आज आपण साजरा करतोय. या इतिहासामध्ये जिजाऊ राहू दे, सावित्रीबाई फुले राहू दे, रमाबाई आंबेडकर राहू दे, अशा अनेक मातांमुळं आज आपल्या भारतातील महिला सुरक्षित आहेत, शिक्षण घेत आहेत. अशा मातांचा सन्मान होणे गरजेचं आहे. त्यासाठी आपण आज जिजाऊ सन्मान, जिजाऊ वाढ जयंतीनिमित्त या महिन्यामध्ये जिजाऊ आणि सावित्रीबाईंची जयंती झाली, त्यानिमित्तच आईचा पण वाढदिवस असल्याने एक फक्त निमित्त साधून आपण सर्व भगिनींना जमा केलेलं आहे.
या ठिकाणी आपण जिजाऊ फाउंडेशनच्या माध्यमातून जे विविध समाजोपयोगी उपक्रम करतात, ज्यामध्ये विद्यार्थ्यांना प्रोत्साहन देणाऱ्या U P S C, M P S सीचं प्रशिक्षण असेल, आरोग्य शिबिर असेल, काय नक्की सांगाल त्याबद्दल?
समाजाने आपण समाजाचं काहीतरी देणं लागतोय. उद्या दहा वीस हजार कोटी रुपये जमवून त्याचा काही उपयोग होणार नाही. आपल्या सात पिढ्या कोणा कुठल्या मालकाने बघितलेलं नाही. राजकारणातील पैशाचा हव्यास कुठे ना कुठे कमी होण्यासाठी जेव्हा सामाजिक दृष्टिकोन चालत जातील त्यावेळेस नक्कीच राजकारण्यांचा हव्यास कमी होऊन लोकांना लुटण्यापेक्षा समाजाची सेवा करावी यासाठीच हा कार्यक्रम घेण्याचा उद्देश आहे.
जिल्हा स्तरावरती तुमचं मिशन काय असेल सर?
पुढल्या स्तरावर गावोगावी रोजगार उपलब्ध करून देणे, गावोगावी प्रत्येक विद्यार्थी हा जिल्ह्यातील शिकलाच पाहिजे. आरोग्य व्यवस्था चांगल्या प्रकारे उपलब्ध करून द्यावी द्यायची आहे. आज आपल्याला थोडंसं वाईट वाटतं का आपल्याकडच्या पेशंटना, रुग्णांना गुजरातमध्ये वापी सेलवासाला जावं लागतं. अशा परिस्थितीमध्ये किंवा ठाण्याला जर दिलं तर जमिनी विकायला लागतात, सोनं गहाण टाकायला लागतंय. ही वेळ कुठल्याही आपल्या नागरिकावर येता कामा नये, हेच आमचं मिशन आहे.
या संस्थेच्या माध्यमातून कोणते कोणते कामं
सर्वच उपक्रम आमच्याकडे शिक्षण दिलं जाते, आरोग्य व्यवस्था दिली जाते, क्रीडा क्षेत्रामध्ये आहेत, स्पर्धा परीक्षाबाबत एकदम स्वस्त जोरात काम करत आहे, सर्व क्षेत्रामध्ये स्वस्त काम करत आहे. गेल्या वर्षभरामध्ये जवळजवळ बारा हजार लोकांचे डोळ्याचे ऑपरेशन केले आहेत, साडेसात हजार सर्जरी केलेले आहेत संस्थेने.
या ठिकाणी आज किती महिला उपस्थित आहेत?
आज तीस ते पस्तीस हजार महिला उपस्थित झालेल्या आहेत.
अगं चला ग चला, फुगड्या खेळायला चला. हा हा चला.
घागर घुमू दे घुमू दे रामा पावा वाजू दे. घागर घुमू दे घुमू दे रामा पावा वाजू दे. आला शंकरुबा शंकरुबा गवर माझी नाचू दे. आला शंकरुबा शंकरुबा गवर माझी नाचू दे. सोडू त्या पाखरा जाई माझ्या माहेरा. सोडू त्या पाखरा जाई माझ्या माहेरा.